नमस्कार, माझे नाव विकास विजय वाजे, राहणार पांढुर्ली, तालुका सिन्नर. मी Grape Master 4 ते 5 वर्षापासून वापरतोय. द्राक्षाला वापरायचो आधी, आता शिमला आणि टोमॅटोसाठी वापरतोय. आपण उद्देश काय असतो आपला की बाबा कन्सल्टंट लावला की खर्च कमी झाला पाहिजे. काही लोक वाढवतात, यांचा मापात आहे काय म्हणजे खर्च कमी होतो आणि प्रॉपर स्टेजला प्रॉपर औषध जात आहे आणि आपल्याला जे नवीन काय प्रोडक्ट येतात समजा बाजारात, त्याची चांगली माहिती मिळते आणि प्रॉपर डोसेज वगैरे व्यवस्थित सांगतात. आणि त्याच्यात एक विंडो आहे, समजा तुम्हाला काही अडचण आली शेड्यूल व्यतिरिक्त तरी पण तुम्ही त्याचं समाधान करू शकता, तुमच्या काय तुमची शंका आहे त्याचं निरसन करू शकता. माझा एकंदरीत अनुभव खूप चांगला आहे. तरी मला वाटतं की लोकांनी सुद्धा वापरावं. आपली ठीक आहे, पॅकेजचा खर्च पण कमी, तेवढे तुमच्या एका स्प्रेमध्ये सुद्धा पैसे वसूल होऊन जातात आणि बाकीची जी बचत आहे औषधांची ती चांगल्या प्रकारे होते. तर माझं असं शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही वापरावं शेड्यूल Grape Master.